नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी गिफ्ट. बेसिक सॅलरी 26,000 रुपयापर्यंत वाढवण्याची सरकारची तयारी. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. देशभरातील 50 लाखपेक्षा अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच एक मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. नवीन आठवा पे कमिशनच्या अंतर्गत आता त्यांच्या बेसिक सॅलरीत वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे. सध्या 18,000 रुपयापेक्षा कमी असलेली बेसिक सॅलरी वाढून आता 26,000 रुपये होण्याची शक्यताही दिसून येत आहे. सध्याच्या परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना 18,000 रुपये बेसिक सॅलरी मिळत आहे, ज्यात विविध भत्ते जोडले जातात. कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये वाढ करण्याची मागणी अनेक दिवसापासून केली जात आहे. या मागणीला मान्यता देऊन आता बेसिक सॅलरी 26,000 रुपयापर्यंत वाढवण्याची तयारी सरकारची दिसून येत आहे. बजेट सत्रादरम्यानही मागणी करण्यात आली होती, परंतु सरकारने त्यावर कोणतीही चर्चा केली नव्हती. परंतु आता सरकार दिवाळीपूर्वी ही घोषणा करण्याची तयारी करत असून आता सर्व तयारीही पूर्ण केली गेली आहे, असे सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. आतापर्यंत कर्मचाऱ्यांसाठी 7 वेतन आयोगाची स्थापना झालेली आहे. पहिले वेतन आयोग 1946मध्ये स्थापन झाले होते, तर सातवे वेतन आयोग 28 फरवरी 2014 रोजी गठीत करण्यात आले आहे. आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेवर सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. रिपोर्टनुसार आठव्या वेतन कमिशनची फाईल तयार केली जात असून 2024पर्यंत हे आयोग लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशभरातील 1 कोटी 12 लाख कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना थेट या निर्णयाचा फायदा होणार आहे.